बरं का मुलांनो, आज आपण ऐकणार आहे गोष्ट Undrachi topi. एक होता उंदीर. तो एकदा फिरायला निघाला. फिरत असताना वाटेत त्याला एक फडकं सापडलं. अगदीच घाणेरडं होतं. पण फडकं बघून उंदराला वाटलं, आपण पण राजाच्या टोपीसारखी टोपी शिवूया का? पण मग फडकं धुवायला पाहिजे, धुणार कोण? मग फडकं धुण्यासाठी उंदीर गेला धोबीदादाकडे. उंदीर म्हणाला, धोबीदादा धोबीदादा, एवढं फडकं धुवून देतोस का रे? चल रे, मला नाही वेळ. असं रे काय करतोस, दे ना धुवून, माझं फडकं केवढं छोटं. काय म्हणतोस, एवढंच फडकं धुवायला वेळ नाही? थांब, आणखी 4 उंदीर आणतो आणि तुझ्याकडची सगळी फडकी कुरतडूनच टाकतो, म्हणजे चांगली शिक्षा मिळेल. धोबी गेला घाबरून. त्यांनी दिलं फडकं धुवून. फडकं घेऊन उंदीर गेला शिंपी दादाकडे आणि म्हणाला, शिंपी दादा, हे फडकं घे आणि मला राजाच्या टोपीसारखी झक्कास टोपी शिवून दे. शिंपी दादा काम करत होता. तो म्हटला, बाबा रे, मला खूप काम आहे, तुझी टोपी शिवायला मला वेळ नाही बरं का. उंदीर म्हटला, असं रे काय करतोस, दे ना पटकन शिवून, माझं डोकं केवढं, मग टोपी किती छोटूशी असणार, दे ना रे. काय म्हणतोस, माझी टोपी शिवायला वेळ नाही? जरा थांब, आणखी 4 उंदीर आणतो आणि तू शिवलेले सगळे कपडेच कुरतडून टाकतो, मग तुझी चांगली खोड मोडतो. शिंपी पण गेला घाबरून. त्यांनी पटकन टोपी दिली शिवून. शिवलेली टोपी घेऊन नाचत नाचत उंदीर गेला गोंडेवाल्याकडे. गोंडेवाल्याशी गोड बोलला, गोंडेवाले दादा, गोंडेवाले दादा, माझ्या टोपीला छान गोंडे लावून देता का हो? चल रे बाबा, मला नाही वेळ. असं काय करता, माझी टोपी केवढूशी, त्याला किती छोटेसे गोंडे तर लागतील, द्या ना. काय म्हणता, माझ्या टोपीला गोंडे लावायला वेळ नाही? थांबा, अजून 4 उंदीर आणतो आणि तुमचे सगळे गोंडेच कुरतडून टाकतो. गोंडेवाले पण घाबरले. तो म्हटला, नको नको, देतो रे बाबा तुझ्या टोपीला गोंडे लावून. म्हणून त्यांनी टोपीला छान गोंडे लावून दिले. आता टोपी फारच सुंदर दिसायला लागली. टोपी घालून उंदीर गेला राजाकडे. डुम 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 ढुमक, डुम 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 ढुमक असा ढोल वाजवत गेला राजाकडे. राजाने उंदराची टोपी बघितली, त्याला ती फारच आवडली. कारण राजाच्या टोपीला काही गोंडे नव्हते, उंदराच्या टोपीला लाल लाल पिवळे पिवळे मस्त गोंडे होते. उंदीर आनंदाने उड्या मारून राजाला चिडवू लागला, राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान छान, राजा तुझी टोपी किती साधी, माझी टोपी छान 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 छान. राजाला राग आला.
त्यांनी शिपायांना आज्ञा केली, शिपायांनो, त्या उंदराला पकडा आणि त्याची टोपी काढून माझ्याकडे द्या. लगेच शिपायांनी उंदराला पकडलं आणि त्याची टोपी काढून राजाकडे दिली. शिपायांनी काय केलं, ती टोपी काढून राजाला दिली. राजानी ती टोपी स्वतःच्या डोक्यावर ठेवली. उंदीर चिडला. आपली टोपी राजांनी काढून घेतली म्हणून तो जोर जोरात राजाला चिडवायला लागला. राजा भिकारी, माझी टोपी घेतली, डुमडुम डुमाक डुमडुम डुमाक डुमडुम डुमाक डुम. राजा भिकारी, माझी टोपी घेतली, डुमडुम डुमाक डुमडुम डुमाक डुमडुम डुमाक डुम. हे ऐकल्यावर राजाला राग आला. त्यांनी टोपी काढली आणि उंदराच्या अंगावर फेकून दिली. हे बघितल्यावर तर उंदीर हसायला लागला. उंदराने परत टोपी डोक्यावर घातली आणि ॲ राजाला चिडवायला लागला. राजा मला घाबरला, माझी टोपी दिली. राजा मला घाबरला, माझी टोपी दिली. डुमडुम डुमाक डुमडुम डुमाक डुमडुम डुमाक डुम. अशा प्रकारे राजाला चिडवत चिडवत ऐटीत टोपी घालून उड्या मारत आपला उंदीर निघून गेला.